नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये सोळा हजार दोनशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार दोनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे एकावन्न रुपयांनी झाली आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला मंडई हे होते बाजार समितीमधील लाल कांद्याचे अच्छे ताजे कांदा बाजार भाव आता पाहूयात मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज मनमाड बाजार समितीमध्ये पाच हजार शंभर क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे चाळीस रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये मिळाला मंडई हे होते पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा